बऱ्याच जणांना अचानकपणे पोटामध्ये प्रचंड वेदना होतात, ॲसिडिटी आहे की काय असं वाटतं आणि ह्या वेदना इतक्या प्रचंड असतात की मनुष्य लोटपोट होतो. आणि जेव्हा अशा लोकांची सोनोग्राफी केली जाते तेव्हा त्यांच्या पोटामध्ये, त्यांच्या गॉल ब्लॅडरमध्ये गॉल ब्लॅडर स्टोन आहे असं समजतं. गॉल म्हणजे काय? बाईल, पित्त, आणि स्टोन म्हणजे ते पित्त कडक होऊन त्याचे खडे तयार होणं, यालाच गॉल ब्लॅडर स्टोन असं म्हणतात. आजच्या व्हिडिओमध्ये गॉल ब्लॅडर स्टोन होण्याची काय कारणं आहेत, गॉल ब्लॅडर स्टोन झाला तर आपण काय काळजी घ्यावी, तसेच जर तो त्रासदायक ठरला तर त्याचे काय ट्रीटमेंट आहे, आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये काय ट्रीटमेंट आहे, आयुर्वेदामध्ये काय ट्रीटमेंट आहे, घरगुती आपण काय उपाय करू शकतो, या सर्वांबद्दलची माहिती बघणार आहोत. तसेच गॉल ब्लॅडर स्टोनकडे दुर्लक्ष केलं तर त्याचे काय विपरीत परिणाम होऊ शकतात याबद्दल देखील बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी माझ्या चॅनलवर आयुर्वेदातील सिद्धांत तसेच काही वनस्पती औषधींबद्दल माहिती सांगत असते आणि काही आजारांवर घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय सांगत असते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण बघूयात की गॉल ब्लॅडर म्हणजे नेमकं काय आणि त्यामध्ये स्टोन्स का तयार होतात, पित्ताचे खडे का तयार होतात.
मानवी शरीर हे एक अद्भुत मशीन आहे. त्यामध्ये वेगवेगळे अंग आहेत. यापैकीच गॉल ब्लॅडर, ज्याला पित्ताशय असे म्हणतात, हा एक छोटा नाशपतीच्या आकाराचा असलेला ऑर्गन आपल्या यकृताच्या मागे स्थित आहे. तर ह्या गॉल ब्लॅडरचं काम काय आहे? याचं एक मुख्य काम आहे ते म्हणजे पित्तरस संग्रहित करणं. जेव्हा पाचनक्रिया चालू होते तेव्हा त्या पाचनक्रियेच्या दरम्यान छोट्या आतड्यांमध्ये हे पित्ताचा स्राव सोडणं, जेणेकरून आपण घेतलेल्या आहारातील जे काही चरबीयुक्त पदार्थ आहेत त्यांचं पाचन करणं. गॉल ब्लॅडर हा अगदी छोटा अंग आहे, परंतु त्याचं काम मात्र फार मोठं आहे. समजा आपण आपलं गॉल ब्लॅडर काढून टाकलं तर आपण घेतलेल्या आहारातील वसायुक्त पदार्थांचं पचन होणार नाही, कारण आपल्या गॉल ब्लॅडरमध्ये पित्ताचा रस साचत असतो आणि वेळोवेळी तो आपल्या आतड्यांमध्ये स्रवत असतो. परंतु जर आपण गॉल ब्लॅडर काढूनच टाकलं तर यकृतामधून हे तयार झालेलं पित्त डायरेक्ट आपल्या आतड्यांमध्ये येईल. तसेच मग त्यामुळे आपल्या जेवणाचं व्यवस्थित पचन होणार नाही. तसेच आपल्याला मग त्यामुळे वारंवार पोटदुखी, गॅस होणे किंवा वारंवार जुलाब लागणे अशा देखील समस्या उद्भवू शकतात.
तर मग ह्या पित्ताशयामध्ये पित्ताशयाचे खडे का होतात? तर पित्ताशयामध्ये तयार होणारे जे पित्तरस असतं त्यामध्ये कोलेस्ट्रॉल आणि बिलिरुबिन असतं. तर सहसा हे खडे वाढलेल्या कोलेस्ट्रॉलमुळे असतात किंवा वाढलेल्या बिलिरुबिनमुळे होऊ शकतात. मग हे खडे होण्याची काय कारणं आहेत? तर सगळ्यात महत्त्वाचे कारण म्हणजे कमी चरबीयुक्त आहार. समजा आपण कमी चरबीयुक्त आहार घेतला तर आपल्या पित्ताशयामध्ये आपोआप स्रवणारं जे पित्तरस आहे, जे आपल्या चरबीयुक्त पदार्थांना पचवण्याचं काम करतं, जर त्याला चरबीयुक्त पदार्थाचा आहार मिळालाच नाही तर तो पचन कसा करणार, म्हणून तो त्या ठिकाणी जमा राहतो आणि तो लहान आतड्यांमध्ये स्रवत नाही. त्यामुळे आपल्या शरीराला व्हिटॅमिन अ, ड, ई, के यांची कमतरता देखील भासू शकते, कारण की हे सर्व जीवनसत्व चरबीमध्ये विरघळणारे आहेत. पित्ताशयातील पित्त पूर्णपणे रिकामे न झाल्यामुळे ते त्या ठिकाणी साचत राहून नंतर कालांतराने त्याचे खडे तयार होऊ शकतात. त्यानंतर अतिप्रमाणामध्ये जास्त प्रक्रिया केलेले, प्रोसेस केलेले फूड खाणं, कारण की ह्या पदार्थांमध्ये जास्त प्रमाणामध्ये साखर, सोडियम आणि जे ट्रान्स फॅटी ॲसिड असतात ते आपल्याला अहितकर असे असतात. त्यामुळे असे पदार्थ वारंवार खाल्ल्यामुळे आपल्या शरीरात चरबी जास्त प्रमाणात साचते आणि त्याचा परिणाम आपल्या गॉल ब्लॅडर्समध्ये स्टोन तयार होऊ शकतात. कमी फायबरयुक्त आहार. आपल्या आहारामध्ये जर फायबर्सची कमतरता असेल तर त्यामुळे पचन व्यवस्थित होत नाही, बॉडीचं डिटॉक्सिफिकेशन होत नाही आणि त्याचा संपूर्ण भार मग यकृतावर येतो आणि त्यामध्ये समस्या निर्माण होऊ शकते आणि त्याचा परिणाम गॉल ब्लॅडरवर होतो. त्यानंतर अतिरिक्त वजन वाढणे. जास्त वजन असणे ते देखील आरोग्यासाठी हानिकारकच आहे, कारण की या ठिकाणी चरबीचं प्रमाण वाढलेलं असतं आणि अनेकविधा पित्ताशयातील खडे होण्याचं कारण ठरतं, कारण यकृत पित्ताशयामध्ये सामान्यपणे चयापचय करत असताना त्यापेक्षा जास्त कोलेस्ट्रॉल टाकत असते. पित्ताशयामध्ये खडे तयार होणं हे इतर काहीच नसून आपली पचनक्रिया बिघडणं हेच त्याचं कारण आहे. म्हणून आपली पचनक्रिया कशी व्यवस्थित राहील याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. पचनक्रिया सुधारण्यासाठी, भूक व्यवस्थित लागण्यासाठी आपण काय करू शकतो याबद्दलचा मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. तसेच स्ट्रेस, टेन्शन, ताण, तणाव याचा देखील इफेक्ट आपल्या पचनक्रियेवर होतो. रात्री जागरणाचा इफेक्ट आपल्या पचनक्रियेवर होतो. म्हणून ह्या सर्व गोष्टी टाळणं अतिशय गरजेचं आहे.
पित्ताशयातील खडे म्हणजे काय? तर पित्ताशयातील पित्ताचे कडक झालेले तुकडे यालाच आपण पित्ताशयाचे खडे असे म्हणतो आणि हे तुकडे तुमच्या पित्ताशयामध्ये किंवा पित्ताशयाच्या नळीमध्ये तयार झालेले असतात. गॉल ब्लॅडर स्टोन यालाच कोलेलिथियासिस असं देखील म्हणतात. कोले म्हणजे बाईल, पित्त आणि लिथियासिस म्हणजे खडे तयार होण्याची जी प्रक्रिया असते ती. जर तुमच्या गॉल ब्लॅडरमध्ये खडे तयार व्हायला लागले तर जेव्हा आपण सोनोग्राफीचा रिपोर्ट बघतो तेव्हा त्या ठिकाणी कोलिलिथियासिस असं लिहिलेलं असतं. पित्ताशयातील खडे बऱ्याच वेळा त्रासदायक नसतात, परंतु जेव्हा हे तुमच्या पित्तनलिकेमध्ये अटकले किंवा पित्ताशयामध्ये तयार होणाऱ्या पित्ताच्या प्रवाहामध्ये काही अडथळा निर्माण होत राहिला तर त्याचा त्रास मात्र होऊ शकतो. यामध्ये प्रचंड वेदना असतात, उलटी मळमळ देखील असते. बऱ्याच वेळा पित्ताशयातील खडे हे कितीतरी वर्ष माहीत सुद्धा नसतात, परंतु त्याचा त्रास जेव्हा व्हायला लागतो तेव्हा पित्ताशयामध्ये खडे आहे हे समजतं. तर बऱ्याच वेळा इतर कारणासाठी केलेल्या सोनोग्राफीमध्ये असं आढळून आलं आहे की पित्ताशयामध्ये खडे आहेत, कारण की ते बऱ्याच वेळा त्रासदायक नसतात. परंतु जर तुम्ही 40च्या वयाचे असाल, महिला असाल आणि फॅटी असाल, म्हणजे तुमचा लठ्ठपणा असेल तर तुम्हाला पित्ताशयामध्ये खडे होण्याचे जास्त चान्सेस असू शकतात. गॉल ब्लॅडर स्टोनची काय काय लक्षणे असतात ते आता आपण बघूयात. यामध्ये अप्पर ॲबडोमेनमध्ये म्हणजे पोटाच्या वरच्या भागामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वेदना असतात, उलटी मळमळ होत असते. तसेच बऱ्याच जणांना ताप देखील येऊ शकतो, प्रचंड घाम येतो, त्यांचा हार्ट रेट देखील वाढलेला असतो. पोटाच्या वरच्या भागामध्ये जवळपास बेंबीच्या वर त्या ठिकाणी थोडीशी सूज असते, टेंडरनेस असतो. काही वेळा तर काही पेशंटमध्ये डोळे पिवळे झालेले असतात, हातापायाची जी स्किन असते, त्वचा असते ती देखील पिवळी पडते. तसेच अशा लोकांची जी युरिन आहे ती अतिशय डार्क कलरची होते आणि त्यांची जी शौचास आहे तिचा रंग मात्र पांढुरका असतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीला गॉल ब्लॅडर स्टोन असतो त्यामुळे होणाऱ्या ज्या वेदना असतात त्या प्रचंड असतात. तर ह्या वेदना कधी होतात? जेव्हा तो गॉल ब्लॅडरचा स्टोन, त्याचा आकार मोठा असतो आणि तो कुठेतरी अटकतो, त्याचं प्रेशर गॉल ब्लॅडरवर येतं आणि त्या ठिकाणी प्रचंड वेदना येतात. ह्या वेदना वेगवेगळ्या प्रकारच्या असू शकतात. स्टॅबिंग सारख्या म्हणजे काहीतरी भोसकल्यासारख्या वेदना असतात, कोणाला शार्प असतात, कोणाला थ्रोबिंग वेदना असतात. वेगवेगळ्या प्रकारच्या वेदना त्यांना जाणवतात आणि जेव्हा तो गॉल ब्लॅडर स्टोन थोडासा सरकला जातो तेव्हा त्या वेदना कमी व्हायला मदत होते. जेव्हा अशा प्रकारच्या वेदनेचा अटॅक येतो तेव्हा त्याला gallstone अटॅक किंवा गॉल ब्लॅडर अटॅक असं म्हणतात. आता आपण बघूयात की गॉल ब्लॅडर स्टोन म्हणजे कोलिलिथिएसिसवर आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये काय ट्रीटमेंट आहे.
आधुनिक शास्त्रामध्ये जर पित्ताशयातील खड्यांचा काही त्रास नसेल तर त्याकडे दुर्लक्षच करायला सांगतात, परंतु जर त्याचा त्रास होत असेल तर अशावेळी अख्खं पित्ताशय काढण्यासाठी त्याची सर्जरी केली जाते, ज्यालाच कोलेसिस्टेक्टॉमी असे म्हणतात.
व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात पित्ताशयातील खड्यावर आपण घरगुती काय उपाय करू शकतो, तसेच आयुर्वेदिक काय उपाय करू शकतो.
कडुलिंब आणि मोठी वेलचीची चूर्ण मिसळून रोज खाल्ल्याने पित्तामुळे होणारे दुखणं कमी व्हायला मदत होते. मक्याचे तंतू म्हणजे जे केस असतात ते उकळून त्याचं पाणी प्यावं. तर यासाठी मकाच्या कणसाचे केस घेऊन एक ग्लासभर पाण्यामध्ये त्याचा काढा बनवायचा आहे आणि रोज सकाळी हा काढा आपल्याला प्यायचा आहे. किंवा रोज चमचाभर आल्याचा रस सकाळी उपाशीपोटी प्यावा, त्यामुळे सुद्धा फायदा बघितला जातो. तसेच रोज रात्री मूठभर कुळ किंवा कुळथाच्या डाळीचा वापर वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्या आहारामध्ये करावा, जसं की कुळथाच्या डाळीचं सूप बनवून प्यावं. त्यानंतर रोज सकाळी ग्लासभर सफरचंदाच्या रसामध्ये चमचाभर ॲपल सायडर व्हिनेगर टाकून पिल्यास वेदना कमी व्हायला मदत होते. तसेच हळूहळू गॉल ब्लॅडर स्टोन विरघळायला देखील मदत होते. रोज एक चमचा भृंगराज म्हणजे माक्याचा रस प्यावा, त्यामुळे पित्ताचे संतुलन व्हायला मदत होते. रोज तुम्ही पुनर्नव्याचा काढा बनवून पिऊ शकता किंवा पुनर्नवारिष्ट घ्यावे, त्यामुळे पित्ताशयावर आलेली सूज कमी व्हायला मदत होते, पित्ताचे विकार कमी व्हायला मदत होते. रोज रात्री झोपायच्या आधी कोमट पाण्यामध्ये त्रिफळा चूर्ण टाकून प्यावे, त्यामुळे बॉडी डिटॉक्सिफिकेशन होते, पचनक्रिया सुधारायला मदत होते, पित्ताचं विरेचन व्हायला मदत होते. किंवा रोज कोमट पाण्यासोबत अर्धा ते पाव चमचा हळद रोज घेतल्यावर खडे विरघळायला मदत होते. किंवा गाजर आणि काकडीचा रस 100-100 ml एकत्र करून 2 वेळा प्यावा, त्याने देखील चांगला फायदा होतो. रोज सकाळी रिकाम्या पोटी एक मध्यम लिंबाचा रस आठवडाभर प्यायल्याने देखील फायदा बघितला आहे. त्यानंतर नाशपतीमध्ये आढळणाऱ्या काही रासायनिक घटकांमुळे पित्ताशयातील खडे विरघळायला मदत होते. किंवा गोमूत्र, तर गोमूत्र हे व्यवस्थित शुद्ध केलेले असावे. गोमूत्र कसे शुद्ध करतात याबद्दलचा मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकतात. सुमारे 30 ml ते 40 ml ताजे गोमूत्र फिल्टर करून रिकाम्या पोटी रोज सकाळी प्यावे, त्यामुळे पित्तप्रवाह व्यवस्थित व्हायला, नियंत्रित राहायला मदत होते, अतिरिक्त कोलेस्ट्रॉल कमी व्हायला मदत होते, तसेच यकृत डिटॉक्सिफिकेशन शुद्धी व्हायला मदत होते, कफ पचवते आणि विकृतवात व्यवस्थित व्हायला मदत होते. सैंधव मीठ देखील पित्ताशयातील खडे विरघळायला मदत करते, पित्ताचा प्रवाह वाढवायला मदत करते. यासाठी रोज रिकाम्या पोटी म्हणजे नाश्ता करण्यापोटी एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचा सैंधव मीठ, ज्याला रॉक सॉल्ट असे म्हणतात, ते प्यावं. त्यानंतर आपल्या उजव्या बाजूला सुमारे 45 मिनिटं तसं लेटून राहावं, म्हणजे झोपून राहावं. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा हा प्रयोग करावा, त्याचा देखील चांगला परिणाम बघितला जातो. त्यानंतर गोक्षूर म्हणजे गोखरूचा काढा किंवा पावडर पिणं. रोज एक चमचा सकाळ संध्याकाळ गोखरूची पावडर प्यावी किंवा 2 चमचा गोखरूचे काढा बनवून प्यावा.
अशाच प्रकारे गुळवेलीचा काढा देखील अतिशय फायदेशीर ठरतो. तसेच जास्वंदीच्या फुलांची पावडर चमचाभर एक चमचा मधामध्ये घालून ती जर सकाळ संध्याकाळ घेतली तर त्याचा देखील चांगला फायदा बघितला जातो. या व्यतिरिक्त व्हिटॅमिन सी, आयर्न म्हणजे लोह आणि लेसिथिनयुक्त अशा काही पौष्टिक पदार्थांचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा. त्यामुळे पित्ताशयातील स्टोनचा धोका कमी व्हायला मदत होते. ज्यांच्या पित्ताशयामध्ये खडे आहेत परंतु काही त्रास नाही अशा लोकांनी आपल्या जीवनशैलीमध्ये आत्ताच बदल करा, जेणेकरून पुढे चालून त्या पित्ताशयातील खड्यांचा त्रास होणार नाही. जास्त प्रमाणामध्ये तळलेले पदार्थ, अत्यधिक तेलयुक्त पदार्थ खाऊ नये. जेवण वेळेवर नियमितपणे करावे. रोज कमीत कमी 30 मिनिटांचा व्यायाम करावा. योग्य प्रमाणामध्ये पाणी प्यावं. ताणतणाव कमी करावा. आपल्या रोजच्या दिनचर्येमध्ये प्राणायाम, ध्यान यांचा समावेश करावा. हे सर्व प्रयोग जेव्हा पित्ताशयातील खडे हे कमी आकाराचे असतात तसेच त्रासदायक नसतात, अटकलेले नसतात तेव्हाच करावे. परंतु जर पित्ताशयाचा खडा हा मोठा असेल, पित्ताशयाच्या नळीमध्ये अटकला असेल, त्याच्या तोंडाशी अटकला असेल, पित्ताशयामध्ये सूज आली असेल तेव्हा मात्र पित्ताशय काढून टाकणं हाच एक उपाय. पित्ताशयातील खड्याकडे जर दुर्लक्ष केलं तर त्याचे काय गंभीर परिणाम होऊ शकतात? तर पित्ताशयाची खडे पित्ताशयाच्या मानेजवळ जर तो दगड अटकला तर त्यामुळे पित्ताशयाची सूज वाढते, त्यालाच कोलेसिस्टायटिस असे म्हणतात. त्यामुळे होणाऱ्या वेदना ह्या तीव्र असतात, सोबत ताप देखील असू शकतो. दुसरा परिणाम म्हणजे आपल्या सामान्य पित्तनलिकेत अडथळा निर्माण होतो. पित्ताशयाचे खडे समजा तुमच्या पित्ताशयापासून किंवा यकृतापासून लहान आतड्यात पित्त वाहणाऱ्या नळ्यांमध्ये, नलिकांमध्ये अडथळा निर्माण करू शकतात. त्यामुळे तीव्र वेदना होणं, जॉन्डिससारखी लक्षणं दिसणं किंवा पित्तनलिकेमध्ये संसर्ग होऊ शकतो. तिसरा गंभीर परिणाम म्हणजे स्वादुपिंडकाच्या नलिकेमध्ये अटकणे. स्वादुपिंडाची नळी ही एक अशी नळी आहे जी स्वादुपिंडापासून निघते आणि ग्रहणीमध्ये, पोटामध्ये प्रवेश करण्यापूर्वी सामान्य पित्तनलिकाशी जोडते. पचनास मदत करणारे हे स्वादुपिंडाचे रस स्वादुपिंडाच्या नलिकेमधून वाहतात. स्वादुपिंड म्हणजे पॅनक्रियाज. समजा पित्ताशयामध्ये खडे आहेत आणि त्याचा स्वादुपिंडाच्या नलिकेमध्ये, पॅनक्रियाजच्या नलिकेमध्ये अडथळा निर्माण झाला तर त्या ठिकाणी स्वादुपिंडाला सूज येऊ शकते. यालाच पॅनक्रियाटायटिस असे म्हणतात. यामध्ये प्रचंड तीव्र वेदना असतात, सतत ओटीपोटामध्ये वेदना होतात आणि त्यासाठी रुग्णाला हॉस्पिटलमध्येच ॲडमिट करून पॅनक्रियाटायटिसची ट्रीटमेंट घ्यावी लागते. ज्या लोकांना पित्ताशयाचे खडे आहेत त्यांना पित्ताशयाचा कर्करोग होण्याचा धोका देखील वाढू शकतो, परंतु पित्ताशयाचा कर्करोग हा फारच दुर्मिळ आहे. त्यामुळे कर्करोगाचा धोका वाढला असला तरीसुद्धा पित्ताशयाच्या कर्करोगाची शक्यता अजूनही खूपच कमी सांगितली जाते.
तर अशा प्रकारे तुम्ही देखील घरच्या घरी पित्ताशयातील खड्यावर उपचार करू शकता. परंतु जर ते पित्ताशयातील खडे त्रासदायक असेल तर अशा वेळी योग्य ट्रीटमेंट घेणं मात्र अतिशय गरजेचं आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. धन्यवाद.